नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. माझी आई आज तुम्हाला कोलंबीचं कालवण करून दाखवणार आहे कोकणी पद्धतीने, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ, मसाला, हळद, लसूण, गरम मसाला, चिंच, कोळंबी, ओल्या खोबऱ्याचं वाटण, तेल, बटाटा, एक मिरची आणि कांदा. सर्वप्रथम टोपामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा टाकला आईने. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्या. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून झाला ना की त्याच्यामध्ये आता आपल्याला 2 मिरच्या बारीक केलेल्या टाकायच्या आहेत. मिरची टाकून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला 10-12 पाकळ्या लसूण जो ठेचून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि ते पण छान परतून घ्या. लसणामुळे छान स्वाद येतो कालवणाला. कांदा, मिरची, लसूण हे सगळं छान परतून झालं ना की आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला आहे, थोडंसं हिंग आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळद आणि आपल्याला घरगुती मसाला पण ह्याच्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. हे सगळं छान परतून घ्या. ह्याच्यामध्ये आता आईने अर्धी वाटी म्हणजे अर्धी छोटी वाटी घरगुती मसाला टाकला आहे. आम्ही जो हा घरगुती मसाला वर्षभरासाठी बनवून ठेवतो आणि जाडं मीठ टाकलं आहे आणि जी आपण कोलंबी साफ करून घेतली होती ना ती पण ह्याच्यामध्येच आता टाकली आहे. ह्याच्यामध्ये आईने 2 बटाटे टाकलेत. आमच्या इथे कालवणात बटाट टाकतात, तुम्ही नाही टाकलत तरी चालेल. आमच्या इथे बटाटा टाकल्याशिवाय कालवण बनतच नाही. आता जे आपण कालवण बनवतोय ना कोलंबीचं, ही पांढरी खाडीची कोलंबी आहे. लाल कोलंबीपेक्षा पांढऱ्या खाडीच्या कोलंबीचं कालवण जास्त टेस्टी लागतं. तुम्हाला पांढऱ्या कोलंबीचं कालवण आवडतं की लाल कोलंबीचं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ह्याच्यावर एक झाकण ठेवलं आहे, उकळ येईपर्यंत हे झाकण ठेवायचं आहे. उकळ आल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ टाकल्यामुळे कालवणाचा वैसपणा निघून जातो. थोडासा चिंचेचा कोळ टाकून झाला ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाका. जेव्हा कालवणाला उकळ येईल ना, म्हणजे बटाटा शिजतो ना, त्याच्यानंतरच चिंचेचा कोळ टाकायचा आहे. जर आधी टाकला तर मग बटाटा शिजत नाही. चिंचेचा कोळ टाकून झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. हे नुसत्या खोबऱ्याचं वाटण आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही टाकलेलं नाही आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चिंचेचा कोळ आणि वाटण टाकून झाल्यानंतर ह्याला पण एक छान उकळी काढून घ्या. थोडंसं झाकण ठेवा.
आमचं कोलंबीचं कालवण आता छान रेडी झालंय कोकणी पद्धतीने, चौलच्या स्टाईलने. आणि मला खूप लोक अशी बोलतात की तू सेम तुझ्या आईसारखी दिसते, तर दिसते का मी माझ्या आईसारखी सेम? परत एकदा मला कमेंट करून नक्की सांगा आणि कोलंबीच्या कालवणासोबत जेवायला नक्की या.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.